इकडे माकल्या पण घेतोय.
घेऊन शंभर रुपये माकल्या.
किती? शंभर रुपयाचा वाटा. शंभर रुपयाच्या माकल्या लावल्या मावशी.
माकल्या आहेत, ह्या माकल्या आहेत. माकल्या पण मोठ्या आहेत चांगल्या. हे बघा.
हम्म.
आणि ही पण मच्छी आहे.
त्यांना मच्छीवालीकडून हे बघा आपण माकल्या घेतल्यात आणि एकदम मोठ्या मोठ्या जाड्याल्या माकल्यात. आणि हा वाटा आपल्याला कितीला पडला?
हा इथे आपल्याला शंभर रुपयाला दिले.
शंभर रुपयाला. बराच स्वस्त भेटतो मग गावाला.
हां हो, गावाला तर स्वस्त भेटतं.
आणि ह्याच माकल्या ना मुंबईला कितीला भेटतील?
मुंबईला त्याची दोनशे तीनशेपर्यंत भेटेल, तीनशेपर्यंत भेटेल.
किती? तीनशेला ना?
हो.
गावाला एकदम फ्रेश पण मच्छी, एकदम मच्छी पण चांगली आणि ताजी आणि एकदम स्वस्तात पण भेटते.
आता आपण साफ करायला घेतोय.
हम्म. आम्ही आता मंगिलदारही झालोय आमच्या आणि आता साफ करायला घेतोय माकल्या. बघा माकल्या कशा प्रकारे पहिला साफ केल्या जातात.
मेन आहे ना ते काळं आहे, ते काढायचं असते त्याची पिशवी.
पिशवी असते ना आतमध्ये, त्याला काय बोलतात, पित्त असतो काय? हे बघा आईने पूर्ण एक
हे बघ केवढं आहे इथं काळं पित्त.
हम्म
हे बघा.
ही कोणती आहे ही?
हा ही पित्ताची पिशवी असते.
कोणती पिशवी? अच्छा, ही ब्लू कलरची दिसते ती.
ही काळी, ही कल काळी काळची हा मेन. आणि ही काढली ना की म्हणजे काळं होत नाही सर्व.
हम्म.
ही जर फुटली ना की सर्व तुमचं का काळं काळं होणार आहे.
पूर्ण सर्व काळा काळा आतमध्ये पित्त असतो.
मेन ही पिशवी काढायची असते, बाकी काय नाही.
हे बघा, बाकी एवढी मेहनत नाही, फक्त ही मेन ही बघा, ही बघा, ही जरा फुटली मला वाटतं काढताना, चिपाकलेला त्याला, त्याच्यामुळे हा बघा काळा काळा असा होतो जर फोडली तर.
याला चिपकलेला
बघा मांजर नुसते आमच्या इथे मच्छी खायला आले, म्याव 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 करते नुसती.
ह्याच्यात
मच्छी काय आणली ना की मांजरी येतातच, म्हणजे ती बघा कशी खाते.
आपल्यामध्ये हे असं असं असतं. हे बघा,
हम्म.
जो कणा तो हा काढायचा, तो कडक असतो.
हा हाडासारखा असतो म्हणजे तो एक प्रकारे.
ही अशी झाली आता, तिला मग कटिंग करून घ्यायची,
मध्ये एक साईडला कट मारायचा म्हणजे कसं आतमधलं सर्व साफ करता येतो. हे आता कसे पाण्याने सर्व धुवायला लागणार आपल्याला. हे बघा असं साईडला एक कट मारायचा,
कारण ह्या कशा मोठेले आहेत ना, मग ते हाती नाही येत, म्हणून कापून घेते.
असं साईडला कट मारला की पोट आतमधला पूर्ण वर करायचा आणि मग आपल्याला सोप्या पद्धतीने साफ करता येतो. ही अंडी आहेत का याच्यामध्ये?
ही अंडी आहे तिची,
हम्म, अंडी बघा याच्यामध्ये केवढी आहे बघा, सगळी अंडी बाहेर आली.
ती साफ करून घ्यायची.
पाण्यामध्ये चोळून घ्यायची पूर्ण. हे बघा,
आणि हे डोळे असतात ना तिचे, ते पण काढायचे.
असे. आणि त्याच्या तोंडामध्ये ना हा बघा दात असतो हा, तो पण असा काढायचा, तो पण टणक असतो. आता ही साफ करताना ना आपण ही वरची चामडी असते ना काळी, ही ती पण काढायची.
आता इथे आपण ना मसाला रेडी करतोय, त्यासाठी काय काय घेतलंय?
मी एक ना खोबऱ्याची वाटी घेतली आहे भाजून आणि दोन कांदे घेतलेत आणि इथे चार पाच लसणीच्या पाकळ्या घेतल्या.
हां हां हम्म.
खोबरं आता मी पाट्यावर वाटून घेते बारीक करून चांगलं.
सर्व गोष्टी आपल्याला पाटावर वाटून घ्यायच्या आहेत.
इथे ना मी मीठ घालते, ह्याच्यात मीठ घातलं ना की मसाला ना चांगला बारीक पण होतो. तर हा बघा आपला मसाला ना चा-, चांगला वाटून झालेला आहे.
आता आपल्या माकल्या साफ करून झालेल्या आहेत आणि यांना ना आपण छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे. आता फोडणी द्यायला घेतोय. फोडणी द्यायला आपण एक कांदा घेतलेला आहे आणि चार पाच लसणीच्या पाकळ्यांचे तुकडे केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे गोडा मसाला पण लागणार आहे. ते सात आठ कढीपत्त्याची पानं पण घेतलेली आहेत. तर आता फोडणी देण्यासाठी आपण कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे.
आणि आता ना मी लसणी घालते आणि इथे कढीपत्ता आणि कांदा घालते. चांगला ना कांदा परतून घ्यायचा आहे.
आज पावसाने एवढा काळा करून ठेवलाय ना, बघा सकाळपासून पाऊस पडतोय आणि तिकडे ढग बघा कुठे डोंगरात उतरलेत, अर्धा डोंगरच गायब झालाय आणि बारीक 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 पाऊस पडतोय.
बघा आपला कांदा ना चांगला परतून झालेला आहे. मी आता ना ह्याच्यात मसाला घालते दोन चमच आणि हळद घालून घेते. आणि हा ना आपला कांदा खोबऱ्याचा गोळा मसाला वाटप केलेला घालते. थोडासा पाणी घालते आणि आपली ग्रेव्ही ना तयार करून घेते. आता ही बघा ग्रेव्ही ना आपली चांगली तयार झालेली आहे. आता मी ना ह्याच्यात माकल्या घालून घेते, चांगल्या मस्तपैकी मिक्स करून घेते. आणि ना आपल्याला सुक्याच बनवायच्या आहेत. मी ना एक बटाटा पण घेतलाय, तो पण घालून घेते ह्याच्यात.
आणि ही ना आपण सुकी चांगली बनवली ना तर एकदम ना चिकन सारखीच लागते टेस्ट चांगली. चिकनचं कसं चिकन होतं कसा तसा या माकल्यांचं सुकं चांगलं होतं. आणि माकल्यांना चांगल्या शिजायला लागतात, तर मी थोडं पाणी घालून घेते त्याच्यात. तर आता ना मी आपल्या ह्याच्यात मीठ घालून घेते. तर आपलं ना आता makli शिजून झालेली आहे आणि आता मी हे कोकम घालते.
तर मंडळी आपल्या म्हाकल्या रेडी झालेल्या आहेत आणि बघा कशा दिसतात, एकदम जबरदस्त
हे बघा मस्त एकदम जबरदस्त झाले.
चांगल्या शिजल्या आहेत आणि एकदम ना चिकन सारख्या लागतात त्या शिजल्याच्या नंतरला. तर मंडळी आज आपण बनवल्या होत्या म्हाकल्या आणि मच्छीवाली आली होती आपल्या गावामध्ये आणि तिच्याकडूनच आज आपण मच्छी घेतली. आणि म्हाकल्या कशा प्रकारे बनवल्या जातात ते तुम्हाला आईने पूर्ण रेसिपी त्याची शेअर केली. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.